Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री शेखर पाटील भैयासाहेब, संस्थापक अध्यक्ष, स्वराज्य ग्रुप, Maharashtra राज्य, खासदार धनंजय महाडिक, युवा शक्ती, राधानगरी तालुका अध्यक्ष, proprietor Balaji builders and developers Kolhapur, chairman खासदार धनंजय महाडिक दूध संस्था, संस्थापक शेखर पाटील फाउंडेशन, संचालक राजश्री वृद्धाश्रम, प्रोप्रायटर हॉटेल बावर्ची कोल्हापूर. खरीप हंगामपूर्व नियोजन करवीर तालुकास्तरीय कार्यशाळा संपन्न. खरीप हंगामातील पिकांची लागवड आणि व्यवस्थापन यासाठी आवश्यक असलेली माहिती आणि मार्गदर्शनासाठी खरीप हंगामपूर्व शेतकरी कार्यशाळा तालुका कृषी अधिकारी करवीर कार्यालयाच्या वतीने लिंबाई हॉल, गगनबावडा रोड, साबळेवाडी फाटा येथे घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन मंडळ कृषी अधिकारी करवीर श्री संतोष पाटील यांनी केले. यानंतर पाणी फाउंडेशन निर्मित शेतकऱ्यांचा पोवाडा आणि शेतकऱ्यांची डिजिटल शेतीशाळा विषयक चित्रपती प्रोजेक्टद्वारे उपस्थितांना दाखवण्यात आल्या. तानाजी कदम यांनी गोकृपा अमृत, दशपर्णी अर्क तयार करणे तसेच सेंद्रिय कर्ब वाढीसाठी सेंद्रिय शेतीचा अवलंब करण्याच्या विविध पद्धतीची माहिती दिली. रवी शिरोळ शिरोळकर यांनी शेतकरी गटाच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपनीची माहिती, कंपनीची निर्मिती करणे तसेच शेतकरी कंपनीची निर्मिती झाल्यानंतर वेगवेगळे प्रकल्प राबवून शेतकऱ्यांचे आर्थिक हित साधनेविषयी विवेचन केले. दुर्गेश कामत यांनी शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची सविस्तरपणे माहिती दिली. राजकिरण भारमल यांनी कृषी पायाभूत सुविधा निधीविषयी माहिती देऊन त्या अंतर्गत प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतील प्रकल्पाचे अहवाल तयार करण्याविषयी मार्गदर्शन केले. सतीश देशमुख, कृषी अधिकारी, पंचायत समिती करवीर यांनी खरीप हंगामातील निविष्ठांची जसे की बियाणे, खते, कीटकनाशके, बुरशीनाशके इत्यादींची खरेदी करताना काय काळजी घ्यावी तसेच खरेदी केलेल्या निविष्ठांमध्ये भेसळ आढळल्यास त्याची तक्रार कशी करावी याची सविस्तरपणे माहिती दिली. तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली. यामध्ये विशेषतः महा डीबीटी पोर्टलवर शेतकऱ्यांनी अर्जाची नोंदणी करून कृषी यांत्रिकीकरण, सूक्ष्म सिंचन, फलोत्पादन योजनेतील विविध घटकांचे अनुदानाविषयी मार्गदर्शन केले. कळंबेतर्फे ठाणे येथील महिला उद्योजिका सौ अर्चना देसाई यांनी Maharashtra शासन कृषी विभागाअंतर्गत प्राप्त झालेल्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतील अनुदानामुळे अर्चना मसाले उद्योगाची उभारणी कशी केली याची सविस्तर माहिती दिली.
या शेतकरी कार्यशाळेमध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांची उत्तरे तज्ज्ञांनी दिली. तसेच बीज प्रक्रिया कशी करावी, हुमणी नियंत्रणासाठी प्रकाश सापळे, कामगंध सापळे यांची कार्यपद्धती तसेच कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या शेतीशाळा यांची मुद्देसूद माहिती मंडळ कृषी अधिकारी कसबा बीड नरेंद्र माने, कृषी पर्यवेक्षक रोहित कुरणे, कृषी सहाय्यक सतीश वर्मा, मोहन पाटील, संजय पवार, नीता माने, शुभांगी देसाई, पल्लवी रणवरे, प्रियंका पाटील, संतोष मोरे यांनी हँड्स ऑफ ट्रेनिंगच्या माध्यमातून उपस्थित शेतकऱ्यांना करून देण्यात आले. यावेळी करवीर तालुक्यातील साबळेवाडी, बालिंगा, नागदेववाडी, कसबा बीड, शिरोली, दुमाला, कळंबा, सांगवडे, वसगडे, भुयेवाडी, केरली इत्यादी गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आत्मा विभागाचे सुंदरम माने आणि निखिल कुलकर्णी यांनी दशपर्णी अर्क निर्मितीची प्रात्यक्षिक करून दाखवले. या शेतकरी कार्यशाळेच्या नियोजनामध्ये मंडळ कृषी अधिकारी करवीर संतोष पाटील, मंडळ कृषी अधिकारी कळंबा आकाश माने, कृषी पर्यवेक्षक दिलीप गुरव, राहुल पाटील, संदीप कांबळे तसेच कृषी सहाय्यक रोहित बावडेकर, अमोल टिपुगडे, संजय चौगले, धनाजी माने, गीता कांबळे, रामेश्वरी कांबळे, नीलम पाटील, सुप्रिया पाटील, रश्मिता पाटील, अश्विनी पाटील, कविता जाधव, चंद्रशेखर भोई, वैभव जाधव, तानाजी पाटील यांचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.